मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांनी मुंबई येथील आझाद मैदान येथे 5 दिवस उपोषण केल्यानंतर त्यांच्या मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. आज मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील यांची जन्मभूमी असलेले गाव मातोरी या गावातील मराठी समाज बांधवांनी एकमेकांना पेढे भरून गुलाल उधळून आनंद साजरा केला आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्वतःचे संपूर्ण आयुष्य स्वतःच्या कुटुंबासाठी वेळ न देता मराठा समाजासाठी त्यांनी संपूर्ण आयुष्याचा त्याग केला आणि आज त्यांनी संपूर्ण आयुष्य मराठा समाजाच्या हितासाठी कामाला लावले आणि त्यांना यश देखील आले. आजही जरांगे पाटील यांच्या मातोरी येथील घरी चुलीवरच स्वयंपाक करून जेवण बनवत आहे. आजही त्यांचे आईवडील हे पत्र्याच्या घरामध्येच राहतात. थोडीफार शेती वरच त्यांचा कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालत असतो. मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिल्यानंतर त्यांच्या मातोश्री यांच्यासोबत संवाद साधून त्यांच्या काय भावना जाणून घेतल्या आहेत.
नमस्कार, MBP star न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मूळ गावी, म्हणजे त्यांचं जे जन्मगाव आहे, त्या जन्मगावामध्ये मातोरीमध्ये आपण इथं आलेलो आहोत. आपण पाहू शकतात, ज्या घरामध्ये त्यांचे मातोश्री राहत आहेत, हे त्यांचं घर आहे. इथं मनोजदादा जरांगे पाटील यांचे बंधू आणि त्यांची आई इथं राहत आहेत. आपण पाहू शकता, घरावर पत्रे आहेत. इकडं गायींसाठी गोठा आहे, शेळी आहे इथं एक आणि अशा पद्धतीने पत्र्याचं त्यांचं घर आहे. घराला प्लास्टर देखील नाही. आज आपण पाहू शकता, महाराष्ट्र राज्यामधील जो मराठा समाज आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या आहे. आज या मराठा समाजाला न्याय देण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषणं केले, आंदोलनं केले, मोर्चे देखील काढले आणि आज त्यांनी 5 दिवस उपोषण केल्याच्यानंतर आझाद मैदान येथे त्यांना यश आलेलं आहे. यश आल्याच्या नंतर मराठा समाजाने गावोगावी, खेड्यापाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुलालाची उधळण करून, फटाके फोडून जल्लोष साजरा केलेला आहे. आज आपण आरक्षण मिळाल्याच्या नंतर, GR निघाल्याच्या नंतर त्यांच्या कुटुंबियांच्या काय भावना आहेत, आपण त्यांच्या कुटुंबियांकडून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही त्यांचं घर पाहू शकता.
मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे जन्मगाव आहे, मूळ गाव आहे मातोरी, या गावामध्ये आपण आज इथं आलेलो आहोत. त्यांच्या घरी इथं पोहोचलेलो आहोत. माझ्यासोबत मनोजदादा जरांगे पाटील त्यांच्या मातोश्री आहेत. आपण त्यांच्याकडून आज त्यांच्या भावना काय आहेत ते जाणून घेणार आहोत. आरक्षण भेटल्याच्या नंतर आज मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज बांधव जल्लोष साजरा करत आहे. आज त्यांच्या आईच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आपण पाहणार आहोत. आज मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील त्यांनी जो लढा उभा केला होता समाजाला न्याय देण्यासाठी, आज त्यांच्या लढ्याला यश आले आहे. आपल्या काय भावना आहेत, काय वाटतं आपल्याला?
आपल्याला चांगलं वाटतं, आपल्याला चांगलं वाटत. म्हणून जरांगे दादानी लढा उभा केला, चांगलं यश आलं.
चांगलं झालं.
चांगलं झालं. 25 वर्ष जेवले नाही तर उपाशी आला होता.
मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो लढा चालू केला होता मराठा समाजाला न्याय देण्यासाठी, आरक्षण मिळवण्यासाठी, आज त्यांना यश आलं आहे. आपल्याला काय वाटतं?
आम्हाला आनंद वाटतो. सगळ्या लेकरांना न्याय भेटला. आम्हाला खूप खूप म्हणजे खूप मोठा आनंद झाला त्याच्यात. तर आमची फक्त एकच विनंती आहे, फडणवीस साहेबांनी बी, अजित दादांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी यांनी याच्यात फसवणूक होऊ देऊ नये. गोरगरीब लेकराचा तळतळाट घेऊ नये. ऊस तोडते त्या लोकांनीच फक्त त्यांची परीक्षा त्यांनीच त्यांचं जाणून घ्यावं की ऊस तोडून काय होतंय हे फक्त जे तोडतं त्यालाच माहिती, त्यांना काय माहिती. आज जर एखाद्या आमच्यासारख्या असं एखाद्या गरीबाचं लेकरू जर समजा भरपूर शिकलं आणि त्याला नाही नोकरी लागली तर फाशी नाही घ्यायचं तर काय करणार आहे? लेकरू घ्यायचं नाही तर आई घेते, नाही तर बाप घेतो. संसार उद्ध्वस्त केल्यापेक्षा हे यांनी आरक्षण दिलं, हे आमचं खूप, आम्हाला याच्यात खूप आभारी आहेत आम्ही. त्यांनी आरक्षण दिलं, याच्यात काही दोन होऊन देऊ नये, ही आमची नम्रतेची विनंती माझी.
तुम्ही मुंबईला गेल्याच नंतर मुंबईमध्ये काय परिस्थिती होती? मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव मुंबईमध्ये दाखल झाला होता आणि वेळोवेळी त्यांच्या एका शब्दावर, एका हाकेवर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील मराठा समाज मुंबईमध्ये एकाच दिवशी दाखल झाला आणि 5 दिवस उपोषण केल्यानंतर दादांना यश आलं आहे. आणि मराठा समाजाने मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये गुलालाची उधळण करून जल्लोष साजरा केला आहे.
आनंद साजरा केला त्यांनी, आनंद साजरा केला आणि त्यांचं मत बी होतं की बुवा आम्हाला यांनी न्याय द्यावा, शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, यांनी, दादानी, यांनी आम्हाला न्याय द्यावा. न्याय दिला, त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
मनोजदादा जरांगे पाटील यांचे तुम्ही मोठे बंधू आहात. पाटलांचा स्वभाव लहानपणापासूनच म्हणजे कसा होता?
लहानपणापासूनच त्यांचं असं म्हणजे शिवजयंती, अशी धार्मिक हे करणं त्यांच्या अशी म्हणजे याच्यात होतं, हृदयात होतं हमेशा. ते कधी बी धार्मिक कार्याला कधी बी आम्हाला विचारता जायची. आम्ही काय कधी त्यांना म्हणलो नाही तुम्ही का कुठं गेले, काय झालं, असं कधी आमचा विषय बी नव्हता, झालंच नाही त्यांच्या.
काही मराठा समाज बांधवांकडून आम्हाला ऐकायला भेटतं की पाटील खूप हट्टी होते. एखादी गोष्ट जर करायची म्हटलं तर ते पूर्ण केल्याशिवाय ते म्हणजे दम काढत नव्हते, पूर्ण करायचेच ते, म्हणजे असं हट्टी स्वभावाचे होते.
हट्टी स्वभाव करीतच करीतच होते ते. हट्टी स्वभाव घेऊन त्यांचं त्यांना आणि यश देत होते. देव परमेश्वर त्यांना यश देत होता. पहिल्याने दिलं आणि अजून यशच दिलंय. परमेश्वराची कृपा
घरामध्ये राहत असताना एक पाटील म्हणजे कुटुंबाला वेळ देत होते?
वेळ हा, वेळ वेळ काय द्यायला, वेळ काय, वेळ देत द्यायला काय, ते काय त्यांचं हमेशा चालू होतं.
एक सामाजिक काम करत असताना?
वेळ द्यायला काय ते आम्ही शेती वगैरे करायची पहिल्याने केले, 4-5-4 वर्ष केली शेती त्यांनी, पण अशीच कधी करायची कधी नाही, काही करायची कधी नाही, कुंकड जायचं म्हणले की चालले.
शेती वगैरे करायचे? म्हणजे समाजाच्या मागण्या असेल, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी, सामाजिक काम करण्यासाठी ते जास्त वेळ द्यायचे.
जास्ती वेळ द्यायची. आमच्या करता नव्हता त्यांना एवढा वेळ, पण समाजाकरता वेळ, हे कामाकरता वेळ हमेशा असायचं त्यांचा.
आज आपण पाहू शकता संपूर्ण मराठा समाज जो महाराष्ट्र राज्यामध्ये आहे, देशामध्ये आहे, पूर्णपणे आज संपूर्ण देशात म्हणा किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये म्हणा, प्रत्येक ठिकाणी मराठा समाज आज त्यांना दैवत मानत आहे. आज त्यांना आरक्षण भेटल्याच्या नंतर जल्लोष साजरा करत आहे आणि पाटलांना आज म्हणजे प्रत्येक मराठा समाज बांधव म्हणजे आज त्यांना दैवत मानत आहे. काय वाटतं आपल्या?
देव मानतात, आनंद वाटतो आम्हाला, आनंद वाटतो आम्हाला. आणि त्यांचा सुद्धा उत्सव असाच हमेशा चालू राहावा.
एक ग्रामीण भागातला तरुण आज एवढ्या मोठ्या उंचीवर येऊन पोहोचलेला आहे, तर तुम्हाला तुमच्या बंधूविषयी, लहान भावाविषयी म्हणजे मनामध्ये तुम्हाला म्हणजे काय वाटतं?
आम्हाला प्रेम वाटतो, चांगलं वाटतं उलट की बा असाच प्रेम जनतेवर त्यांचा असो, जनताचा बी त्यांच्यावर असावा. त्याशिवाय दोन चाकाचा गाडा असल्याशिवाय चालत नाही, है की नाही?
माझ्यासोबत मनोजदादा जरांगे पाटील यांचे वडील आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. आज मराठा समाजाला आरक्षण भेटल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये मराठा समाज बांधव गुलालाची उधळण करून, फटाके फोडून जल्लोष साजरा करत आहेत. आज त्यांच्या स्वतःच्या घरी.
त्यांच्या वडिलांच्या काय भावना आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बाबा नमस्कार.
नमस्कार.
आज मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं आहे. त्यांच्या प्रयत्नांना यश आलं आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये आनंदोत्सव साजरा करत आहेत समाज बांधव. यश आलेलं आहे. काय वाटतं आपल्याला? काय आपल्या भावना काय आहेत?
काय नाही, आनंद झाला ना, जनताला आनंद झाला, आपल्याला आनंद झाला, साऱ्या व्यवस्थाशीर झालं, चांगलं झालं. आरक्षण दिलं त्यांना बी, ते बी चांगले आहेत ना. ते आता काही करणार नाही तर काही आरक्षण दिलं, साऱ्या गोष्टी भानगडी चांगल्या झाल्यात, काही झालं नाही, काही नाही, काही नाही, अशी व्यवस्थाशीर झालं. आता आनंद झाला साऱ्या जनतेला, साजरा करते ना आता लोक.
त्यांना आरक्षण मिळाल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये गुलाल उधळून जल्लोष साजरा करत आहेत. काय वाटतं आपल्याला?
आनंद.
आनंद कसा साजरा केला?
आनंद होतो ना, आनंद झाला, जनतेला आनंद झाला, साऱ्या जगाला आनंद झाला, चांगलं झालं, कल्याण झालं, व्यवस्थिशीर झालं.
आज आरक्षण भेटल्याच नंतर मराठा समाज बांधवांना काही ठिकाणी अश्रू देखील अनावर होत आहेत. आरक्षण मिळाल्याच नंतर आनंद अश्रू येत आहेत.
हा, आता पहा, आता आनंद झाला ना मोठा लई त्यांना. आता आरक्षण म्हणजे लय मोठ्या चीज होती ना, त्या मोठा आनंद झाला त्यांना, साऱ्या जनतेला आनंद झाला, सगळ्यालाच आनंद झाला, सगळं व्यवस्थिशीर झालं. आता काही पाहायचं कामच राहिलं नाही ना. हा, त्याने बी बिचाऱ्याने दिलं, देव माणसं आहे ते बी, त्यांना काय नाव ठेवता येत नाही. हा.
जरांगे पाटलांचे मोठे बंधू आहेत, त्यांच्या काय भावना आहेत आज आरक्षण भेटल्याच्या नंतर, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आज आरक्षण मिळालं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झाले होते. 5 दिवस उपोषण सुरू राहिलं. त्याच्यानंतर पाटलांच्या उपोषणाला आणि त्यांच्या कामाला यश आलं आहे. त्यांच्या मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. कसा आनंद साजरा केला आपण?
आनंद, 70 वर्षापूर्वीची ही गोष्ट होती आणि खूप शिक्षणापासून वंचित जे राहिलेली मुलं होती आणि त्या मुलांना इतका जबरदस्त म्हणजे एक्सपिरियन्स म्हणू आपण त्याला, आनंद मिळाला आणि त्या मुलांना ह्याची अत्यंत आवश्यक गरज होती.
आरक्षणाची गरज
आरक्षणाची अत्यंत आवश्यक गरज होती. 2% 3% कमी पडल्याच्या नंतर डोळ्यामध्ये आनंद अश्रू येत होते, म्हणजे अश्रू येत होते, आनंद अश्रू म्हणता नाही ना त्याला, टक्केवारी कमी पडल्याच्या नंतर. <clears throat> त्याच्यामुळं खूप वेदना होत होती आणि त्या वेदनेपायी हा सर्व समाज मुंबईपर्यंत कूच करत गेला आणि पाटलांनी 5 दिवसाचं उपोषण केल्यामुळं हा जी त्यांचा लढा होता, या लढ्याला सरकारने भरभरून यश दिलं. त्याच्यामुळं आम्हाला खूप खूप आनंद झाला आणि त्या आनंदाच्या भरात कोणी गुलाल उधळण करतं, कोणी आनंद अश्रू व्यक्त करतं, कोणी अजून दुसऱ्या काही आनंदाचं थोडं वेगवेगळ्या पद्धतीनं आनंद साजरा करते.
पाटलांचा स्वभाव लहानपणापासून कसा होता?
पाटलाचा स्वभाव मुळात जर सांगायचं म्हणलं तर ते माझ्यापेक्षा लहान होते, म्हणजे शेवट. त्यांना काम करण्याची कधी म्हणजे लहान असल्यामुळं तर जास्त काम करण्याची गरजच नाही पडली. आम्ही तिघं भाऊ मोठे होतो, थोडं खेळून खाल्लं आणि नंतर त्यांना पहिल्यापासून असा गणपती समाजकार्याची, गणपतीची स्थापना करायची घरातच आपल्या.
समाजकार्याची आवड होती.
त्यावेळी काही असं एवढं मोठं नव्हतं. घरात हा शिवजयंती साजरी करायची, चार दोन मुलं जमा करायची, कुठं सहलच काढायची, कुठं मोर्चा काढायचा, असा म्हणजे कुठंतरी समाजामध्ये आपलं कार्याचा हातभार चांगला असावा आणि मुलामध्ये कार्यकर्त्यामध्ये नेहमी वावरण्याचा त्यांचा स्वभाव होता.
जरांगे पाटलांचं हे मूळ गाव आहे, जन्मभूमी आहे. तर आज इतक्या वर्षाच्या नंतर मराठा समाजाला यश मिळालं आहे, आरक्षण मिळालं आहे, पण पाटील आणखीनही पत्र्याच्या घरामध्ये राहत आहेत. काय सांगा?
पात्र्याच्या घरात राहणं म्हणजे त्यांची अशी म्हणजे पैसा असल किंवा कुठली गोष्ट असल, पद असल, हे नको आहे. त्यांची पहिल्यापासून प्रामाणिक इच्छा एवढीच होती की जो माझा समाज तळागाळातला आहे, सर्वसामान्य समाज, हा समाज मोठा झाला पाहिजे. आपल्याला काही नको, भेटलं नाही, नाही भेटलं तरी चालत, भेटायचा तर विषयच नाही, दिलं तरी घेण्याचा विषय नाही. आणि सर्वसामान्याला मोठं करणं हा त्यांचा प्रामाणिकपणा त्यांच्या रक्तामध्ये आणि त्यांना त्याच्याशिवाय दुसरं काही दिसत नाही. त्यांना घर नको आहे. आता हे समोर तुम्ही पाहताय, जमीन सगळी म्हणजे थोडी वैती झाली काय, राहिली काय, काय ओनली वन समाजकार्य. असा थोडाही मुलगा एखादा टक्केवारीनं गेला किंवा एखाद्याचं असं काही त्यांच्या मनाला अंतकरणाला वाटलं तर त्यांच्या अंतकरणाला लगेच भिडणारी गोष्ट आहे. त्याच्यामुळं त्यांच्याकडे पैसा हा
पाटलांनी स्वतःसाठी काय केलं नाही, समाजासाठीच आतापर्यंत केलं.
स्वतःसाठी काहीच केलं नाही आणि करण्याचीही त्यांची इच्छा नाही. जे करायचं ते समाजासाठी करायचं. काय आता हे समोर जे काय लांबे बिंबे लावले, त्यांचं डायरेक्टली म्हणणं काय आहे, चला येईन येईन जाईन कोणी बी खाई, म्हणजे इथपर्यंत त्यांच्या मनाची मानसिकता आहे करण्याची. आपल्याला कुठल्याही गोष्टी कमी जास्त काय पैसा नाव घ्यायचं नाही, कुठला हे करायचं नाही, फक्त सर्वसामान्याचा आधारवड म्हणजे जरांगे पाटील.
आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मराठा समाज बांधव पाटलांना दैवत मानत आहे. आज इतक्या वर्षानंतर पहिल्यांदाच यश आलं आहे, याच्याविषयी काय वाटतं? शेवटचा प्रश्न.
हा विषय 70 वर्षापूर्वीच होता आणि पाटलाच्या मनात खूप मोठी खतखत होती. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचं बलिदान गेलं, विनायकराव मेटे साहेबासारख्यांचं बलिदान गेलं आणि आपला प्रश्न आता हा मार्गी लागू शकत नाही, ही त्यांच्या मनामध्ये खूप मोठी खतखत होती. म्हणून त्यांनी प्राणाची बाजी लावली पाटलांनी आणि ह्या प्रश्नाला उत्तर म्हणून दिलं. याच्यात आम्हाला खूप मोठा अभिमान आहे आणि त्यांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन. जे माझे बांधव आहेत या महाराष्ट्रातले मराठा बांधव, यांनी सुद्धा या लढ्याला खूप मोठा भरभरून प्रतिसाद दिल्यामुळं आम्ही त्यांचे सुद्धा अभिनंदन करतो.
आपण पाहिलं, आज मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आपण जन्मगावामध्ये त्यांच्या कुटुंबासोबत इथं बातचीत केली, त्यांच्याकडून संवाद साधला, त्यांच्या भावना जाणून घेतल्या आहेत. त्यांनी आनंद कसा साजरा केला आपण त्यांच्याच कडून ऐकून घेतलेला आहे. धन्यवाद.